भारतीय इतिहासातील एक महान शास्त्रज्ञ, विचारवंत आणि भारताचे माजी राष्ट्रपती डॉ. एपीजे अब्दुल कलाम यांची जयंती म्हणजेच 15 ऑक्टोबर हा दिवस. या दिवसाला वाचन प्रेरणा दिवस म्हणून साजरा करतात. अब्दुल कलाम म्हणतात, स्वप्न ती नसतात जी आपण झोपेत पाहतो, स्वप्न ती असतात जी आपल्याला झोपू देत नाही. असे विचार डॉक्टर अब्दुल कलामांचे होते. अब्दुल कलामांना मिसाईल मॅन म्हणून सुद्धा ओळखल्या जातात. ते विद्यार्थ्यांना वाचनाविषयीचे महत्त्व स्पष्ट करताना दिसतात.
दुसऱ्या महायुद्धाच्या काळात 1940च्या सुमाराचा हा प्रसंग आहे. त्यांच्या गावात रेल्वे थांबायची नाही, त्यामुळे वृत्तपत्र हे दुसऱ्या गावामध्ये यायचं, ज्या गावामध्ये ट्रेन थांबायची. मग तिथून कोणीतरी जो माणूस असेल तो यांच्या गावामध्ये वृत्तपत्र आणून द्यायचा.
डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम म्हणतात, यशस्वी कथा वाचू नका, त्यांनी केवळ संदेश मिळतो. अपयशाच्या कथा वाचा, त्याने यशस्वी होण्यासाठी कल्पना मिळतात.
दूर लोटूया. मोठ्याने म्हणा. चला मुलांनो, आपण सारे पुस्तक वाचूया. अज्ञानाच्या अंधकारा दूर लोटूया. शिकाल जर का वाचायाला म्हणा.